त्यांना या रेल्वेसाठी कोणाचं योगदान किती हे पूर्णपणे माहीत आहे. मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही, कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये अगदी स्वतः केशर काकू क्षीरसागरांपासून ते आता बजरंग बाप्पा सोनवणेंपर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुंडे साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानते. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या. दहा वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही.